नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat या चॅनलमध्ये. गणपतीनंतर आगमन होतं ते महालक्ष्मी किंवा ज्येष्ठा गौरीचं. गौरी म्हणजे संपन्नतेची, समृद्धीची देवता. घरात सुखशांती नांदावी म्हणून प्राचीन काळापासून घराघरात गौरीपूजन केलं जातं. माहेरवाशीण घरी येते, त्यामुळे महिला गौरीपूजनाची आतुरतेनं वाट पाहत असतात. गौरीचं आवाहन अनुराधा नक्षत्रावर, पूजन ज्येष्ठा नक्षत्रावर, तर विसर्जन मूळ नक्षत्रावर केलं जातं. 3 दिवस साजरा केल्या जाणाऱ्या या पूजेत भाद्रपद शुक्ल पक्षाला ज्येष्ठा गौरीचे आवाहन होते. या दिवशी घरात लक्ष्मीचे पाय उमटत गौरीचे मुखवटे घराच्या आत आणले जातात आणि त्यांची स्थापना केली जाते. गौरीला महालक्ष्मी देखील म्हटलं जातं आणि ज्येष्ठ नक्षत्रात पूजले जात असल्यामुळे त्यांना ज्येष्ठा गौरी पूजन असं संबोधलं जातं. गौरी पूजन म्हणजे महाशक्तीचं पूजन आहे. ही महाशक्ती म्हणजे पार्वती आणि शंभू महादेवाची शक्ती आहे. सर्व जगाच्या मुळाशी हीच शक्ती असून तिचे आवाहन पूजन म्हणजे घरात भरभराट, आनंद आणि ऐश्वर. सीतेने गौरी पूजा करून वरदहस्त मिळवला असा उल्लेख तुलसी रामायणामध्ये आहे. तिचं स्वागत, आवाहन, पूजा करताना अनेक गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. चला तर मग आपण आता बघूयात ज्येष्ठा गौरी आवाहन कसे करावे. गौरी आवाहन पहिला दिवस. परंपरेनुसार ज्या महिला गौरी घरात घेऊन येतात त्यांचे पाय दूध आणि कोमट पाण्याने धुतले जातात आणि त्यांच्या पायावर कुंकवाने स्वस्तिक काढलं जातं. घराच्या दारापासून लक्ष्मीची पावलेंचे ठसे उमटवतात. घरात येताना पावलांवरून गौरीचे मुखवटे आणतात. शंख वाजवून, घंटानाद, टाळ्यांच्या गजरामध्ये गौरीचं घरात आगमन केलं जातं. लक्ष्मी आली सोन्याच्या पावलांनी असं म्हणत गौरी स्थापना करण्यापूर्वी त्यानं संपूर्ण घरात मिरवलं जातं. घरातील समृद्धी, धूपधुपत्यांची जागा व इतर गोष्टी दाखवण्याची प्रथा असते. मग देवघरासमोर लक्ष्मीची आगमन करून घरात ऐश्वर्य नांदो आणि वैभव निर्माण होवो, सुख समृद्धी येवो यासाठी प्रार्थना केली जाते. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसवून अलंकारांनी सजवतात. गौरी सजवल्यानंतर शुभ मुहूर्तावर गौरी बसवतात. जमिनीवर रांगोळीने 8 पावले काढून त्यावरील प्रत्येक पावलावरती थोडी थांबून लक्ष्मीच्या विविध प्रकारांचा उल्लेख होतो. यामध्ये अष्टलक्ष्मीचा समावेश असतो. ही संकल्पना महिला आपल्या भाषेत सांगतात. गौर आली गौर कशाच्या पावलांनी आली, गाई वासरांच्या पावलांनी आली असं म्हणतात. ही एकूण 8 पावले असून त्यात आपल्या गरजेनुसार गाई वासरे, धनधान्य, अलंकार, पुत्रपौत्र, दीर्घायुष्य, व्यवसायातील प्रगती, परीक्षेतील यश अशा अनेक मनोकामनांचा उल्लेख केला जातो.
आता आपण जाणून घेऊयात आवाहन मंत्र काय आहे. प्रथम ज्येष्ठा गौरीवर अक्षता वाहाव्यात व पुढील मंत्र म्हणावा. श्री महालक्ष्मी नमः आवाहनपूर्वक आवाहनार्थे अक्षतां समर्पयामी. म्हणजेच आपण गौरीचं आवाहन केलं आणि आपल्या घरात गौरींचं स्वागत केलं. यानंतर ज्येष्ठा गौरींना हळद कुंकू वाहिलं जातं, फुलं वाहिली जातात, अक्षता परत एकदा वाहिल्या जातात. यानंतर सुवासिनींनी ज्येष्ठा गौरींना औक्षण करावं व श्री महालक्ष्मी नमः दीपम समर्पयामी धूपम समर्पयामी हा मंत्र म्हणून त्यांना दीपाने ओवाळावं, धूपाने ओवाळावं व यानंतर नैवेद्य दाखवावा. नैवेद्य कसा दाखवावा, त्यासाठी कोणता मंत्र म्हणावा, यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ दिलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्यामुळं मी आता त्याचा मंत्राचा उल्लेख या व्हिडिओमध्ये करत नाही. नंतर गणपतीची बाप्पाची आरती व देवीची आरती करावी व अशा पद्धतीने आपण पहिल्या दिवशी गौरीचं आवाहन करू शकतो. आता आपण बघणार आहोत गौरी पूजन दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीचे महापूजन होतं. महानैवेद्यामध्ये सहसा 16 भाज्यांचा समावेश असतो. त्याचबरोबर पुरणाची पोळी देखील असते. माहेरी आलेल्या गौरीला विशिष्ट प्रकारचे पदार्थ खाऊ घालण्याची पद्धत आहे. गौरींना वेगवेगळे फळे अर्पण केली जातात आणि धान्याच्या राशी लावल्या जातात. अनेक ठिकाणी आपल्या परंपरेनुसार नैवेद्याचा फुलोरा तयार केला जातो. माहेरवाशीण ज्येष्ठा गौरीला पुरणाचे नैवेद्य दाखवतात, तर काही ठिकाणी वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. या दिवशी पानाफुलांची आरास करतात, शेवंतीची वेणी माळतात, हार, फुलांचे चाफ्याचे फूल, केवड्याचे पान वाहतात, महानैवेद्य दाखवतात. नैवेद्य दाखवण्यापूर्वी गौरीची पूजा केली जाते. धूप दीप नैवेद्य दाखवून आरती म्हटली जाते. संध्याकाळी हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो. अनेक जागी रात्री झिम्मा फुगड्या, घागरी फुंकणे असे खेळ खेळून जागरण केलं जातं. आता आपण जाणून घेणार आहोत गौरी विसर्जन तिसरा दिवस याबद्दलची माहिती. तिसऱ्या दिवशी मूल नक्षत्रात गौरीचे खीर कानवल्याचा नैवेद्य दाखवून विसर्जन करतात. त्यासाठी एक मंत्र म्हटला जातो, तो इथं मी तुम्हाला स्क्रीनवर दिसून येईलच. गौरी विसर्जन करताना सर्वप्रथम तुपाचा दिवा लावला जातो. त्यानंतर गणपतीचं स्मरण करावं. यानंतर उत्तरपूजेचा संकल्प करावा. यामध्ये उजव्या हातात 2 पळी पाणी घ्यावं, त्यात गंध, फूल, अक्षता घ्याव्यात आणि आचम्य श्री महालक्ष्मी प्रीत्यर्थम गंधादीपम पंचोपचारे उत्तरपूजनम करिष्ये हा मंत्र म्हणून ज्येष्ठा गौरीचं स्मरण करावं आणि आपल्या हातातील पाणी ताम्हणात सोडून द्यावं.
गौरीची पंचमोपचार पूजा करावी, धूप दीप ओवाळावे, नंतर नैवेद्य दाखवावा, गुळ खोबऱ्याचा कानवले आणि दही भाताचा नैवेद्य दाखवावा, आरती करावी आणि गणपती बाप्पाचं आणि गौरीला नमस्कार करावा. ज्या पद्धतीनं आपण ज्येष्ठा गौरीचे प्राणप्रतिष्ठा करतो त्याप्रमाणेच आपण अक्षता टाकून गौरीचे विसर्जन देखील करतो. त्यासाठी पुढं दिलेला मंत्र आपण म्हणणार आहोत. ओम यान्तु देवगणाः सर्वे पूजामादाय मां किम इष्टकामसमृद्ध्यर्थं पुनरागमनाय च. हा आपण मंत्र म्हणणार आहोत आणि त्यानंतर आपल्या हातातील अक्षता ह्या गौरीवर टाकणार आहोत आणि त्यानंतर गौरी थोडीशी हलवणार आहोत. परंपरेनुसार मुखवटे हलवण्यात येतात. खडे असतील तर ते नदीत विसर्जन करून परत येताना नदीतील माती घरी आणून ती सर्व घरात घरभर पसरावी. गौरीचे विसर्जनही वेगवेगळ्या प्रकारे केले जाते. काही ठिकाणी गौरींना पाण्यात विसर्जन केलं जातं तर काही ठिकाणी त्यांची मूर्ती घरातच ठेवतात. ही झाली आपली ज्येष्ठा गौरीची विसर्जन कशी करावी याबद्दलची माहिती. कशी वाटली तुम्हाला ही आजची माझी माहिती? आवडली असेलच. मला कमेंट्समध्ये तुमच्याकडे मुखवटे असतात किंवा कशा पद्धतीची गौर तुमच्याकडे आणली जाते हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.